श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये नवरात्रीची सुरुवात ही 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक 9 दिवस उपवास करतात किंवा अनेक भाविक जे आहेत तर ते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशीच म्हणजेच घट उठता आणि घट बसता हा उपवास जो आहे तर तो केला जातो. नवरात्रीचे उपवास करत असताना कोणते नियम पाळायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये कोणते आपण तोडगे करू शकतो त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहायला विसरू नका, जेणेकरून दुर्गा देवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. नवरात्रीचे व्रत पाळण्याचा भाविकांचा मुख्य उद्देश म्हणजे आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी लागते. तुम्ही मंदिरांना भेट देऊ शकतात किंवा देवीचं दर्शन घेऊ शकतात. नंबर 2, देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशभरातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोक लोकप्रियतेने करत असतात. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबांच्या परंपरेनुसार 9 दिवसाचा उपवास किंवा पहिल्या आणि शेवटच्या दिवसाचा उपवास करण्याचा संकल्प करत असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना आणि घटस्थापना केली जाते. या सणातील एक महत्त्वाची विधी आहे तो म्हणजे प्रतिपदाला चालू केलेला जातो आणि नवरात्रीचा उपवास करणाऱ्याने पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय आपल्याला या कालावधीमध्ये झोपायचं असतं. नवरात्रीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, आदर आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि असाक्तीपणा यापासून दूर राहायला हवे. त्यावेळेसच आपल्याला त्याचं जे पूर्ण फळ आहे तर ते मिळत असतं.
नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती करावी. नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ पारायण अवश्य तुम्हाला जर शक्य असेल तर ते करावे, नाहीतर यथाशक्ती पूर्ण संपूर्ण नवरात्रीत एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा आपल्याला आवर्जून करायचा असतो आणि मातेची आरती पूजा ही आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ करायची असते. नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे. यावेळी नखे कापणे आणि मुंडन करणे यासारख्या गोष्टींना सक्त मनाई असते. त्याचबरोबर नवरात्रीच्या कालावधीमध्ये लिंबूसुद्धा कापलं जात नाही, हे सुद्धा आपल्याला एक प्रमुख कारण आहे ज्यावेळेस आपण केलेल्या पूजेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. नवरात्रीत मद्य आणि मांसाहारी पदार्थांचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात. त्याचबरोबर कांदा, वांग, लसूण यासारख्या गोष्टींपासून सुद्धा दूर राहायला हवं. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांची शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि गॉसिप्स करणे हे टाळलं पाहिजे. त्यावेळेसच आपल्याला संपूर्ण नवरात्रीचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिला ते चौथ्या दिवसांपर्यंत मासिक पाळी असेल तर कलश पती किंवा भट ब्राह्मणांद्वारे स्थापित करून घेतला जाऊ शकतो. जर तुम्हाला मध्येच कलश स्थापना केल्यानंतर मासिक पाळी आली तर मग तुम्हाला ही जे कलशाची माळ पाणी असेल तर ते तुम्ही न करता ते 4 दिवस तुम्हाला स्किप करून पाचव्या दिवसापासून तुम्हाला पूजा करायची आहे. पण ते जे 4 दिवस आहे तर ते घरातील कोणत्याही एका व्यक्तीकडनं घटाची माळपाणी जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. महिलांनी चुकूनही पूजेस्थळाच्या ठिकाणी जायचं नाही, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये जर मासिक पाळी असेल तर. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिलं तर तिने कन्यापूजन आणि हवनसुद्धा करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही इतर व्यक्तीने किंवा सदस्याने केले तरीही चालू शकते, पण मासिक धर्मातील स्त्रीने चुकूनही कन्यापूजन करू नये. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून 9 मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या आणि तरच उपवासाचे फळ हे आपल्याला मिळत असते. त्यावेळेसच संपूर्ण पूजा जी आहे तर ती आपली सफल मानली जाते. कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण मानला जातो, त्यामुळे एक तरी कन्येला आपल्याला तिची पूजा करून तिला काहीतरी भेटवस्तू जी आहे तर ती द्यायची असते. त्यावेळेसच देवी आपल्यावरती प्रसन्न होते हे लक्षात ठेवा. यथाशक्ती भेट वस्तू जी आहे तर ती तुम्ही देऊ शकता. एखादा बिस्किट असेल किंवा त्याचबरोबर चॉकलेट असेल, जे काही तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही देऊ शकता. तुम्हाला जर शक्य असेल तर जेवणासाठी सुद्धा तुम्ही कन्येला बोलवू शकता.
तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यासारखे तामसिक पदार्थ आपल्याला टाळायचे आहे. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवन चुकूनही आपला या उपवासाच्या दरम्यान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे याचा समावेश आपल्या जीवनामध्ये करावा. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी ही कमी होईल आणि त्यामुळे आपलं मनसुद्धा शांत राहील आणि आपली पूजा ही सफल मानली जाईल. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चा किंवा अर्ध पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, टमॅटो, काकडी, गाजर अशा विविध प्रकारच्या भाज्यांचं सेवन करत असतात. तुमच्याकडे ज्या पद्धतीची प्रथा असेल त्या पद्धतीने तुम्ही जे भाज्या आहेत तर त्यांचं सेवन करू शकता. त्याचबरोबर नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून उपवास हा सोडला जातो. तुमच्याकडे ज्या दिवशी उपवास सोडत असेल, जसं की काही ठिकाणी दसऱ्याला सोडला जातो, तर तुम्ही दसऱ्याला देखील उपवास हा सोडू शकता. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेला प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, 9 दुर्गांना समर्पित आहे. प्रत्येक दिवस हा देवीच्या अवताराशी संबंधित असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे उपाय नक्की आपल्याला आवर्जून जे आहे तर ते करायचे आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी तुम्ही शारदीय नवरात्रीच्या घरामध्ये कलश अवश्य स्थापित करा. याने घरात देवीचे आगमन होते आणि ती प्रसन्न होते. कलश स्थापन केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा. याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्ताला आशीर्वाद देते. पारिजातक ही वनस्पती दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत पारिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. त्याचबरोबर तुमच्या घराच्या बागेत दक्षिण आणि पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा देवी या दोघीही प्रसन्न होतात. यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. माता दुर्गेला जास्वंदाचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फुले अर्पण केल्याने दुर्गा देवी प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करत असते. कुटुंबातील सदस्यांच्या तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते, उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूंवर विजय देखील मिळवून देऊ शकतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय नक्की आवर्जून आपल्याला करायचे असतात.
तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत असेल तर तुम्ही किमान त्याच्या 12व्या अध्यायाचे पठण करावे. असं केल्याने मनोकामना देखील पूर्ण होतात. विवाहित महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या 9व्या तिथीला माता सिद्धदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असं केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील सर्व उपायांचे जर तुम्ही केले तर त्याचे फायदे तुम्हाला मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी नवीन कामं सुरू केल्याने नक्कीच यशाची ही जी प्राप्ती आहे तर ती आपल्याला होत असते. तर या साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचं संपूर्ण जे फळ आहे तर ते मिळत असते. त्याचबरोबर अखंड दिवा लावल्यानंतर हा दिवा भिजू नये यासाठी दिव्यामध्ये तुम्हाला कापूर टाकायचा आहे, जेणेकरून संपूर्ण 9 दिवस हा जो दिवा आहे तर तो व्यवस्थित चालेल, कारण कापूरमुळे दिव्याला ऑक्सिजन हा व्यवस्थित प्रमाणामध्ये मिळत असतो. तर अशा पद्धतीने ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.